एक अकेला सब पे भारी असं विधान संसदेमध्ये narendra modi यांनी एकेकाळी केलं होतं. आता लोकसभा निवडणुकीचा प्रचार रणधुमाळी सुरू आहे आणि या काळात एक जाहिरात प्रसिद्ध झाली आहे, त्याच्यामध्ये फक्त narendra modi यांचं छायाचित्र आहे आणि त्यांच्याबरोबर मागे balasaheb thackeray यांचं छायाचित्र आहे. महायुतीच्या या जाहिरातीसाठी शिवसेना प्रमुखांचं छायाचित्र वापरण्याची गरज किंवा वेळ का भाजपवर आली, याचं आज आपण थोडंसं विश्लेषण करणार आहोत, त्याची चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी संदीप प्रधान. रिजनल डायरीज या कार्यक्रमामध्ये आपण आज बोलणार आहोत ते बाळासाहेब यांच्या प्रतिमेची नेमकी भाजपला, मोदींना गरज का पडली या संदर्भामध्ये. आपल्याला आठवत असेल तर 2002 मध्ये जेव्हा दंगे झाले गुजरातमध्ये आणि त्याच्यानंतर जेव्हा मोदींच्या वरती खूप चौफेर टीका व्हायला लागली तेव्हा आपल्याला माहिती की बाळासाहेबांनीच मोदी यांची बाजू उचलून धरली होती, ज्याचा उल्लेख आजही उद्धव ठाकरे करतात. त्यानंतर मोदी जेव्हा मुंबईमध्ये आले होते तेव्हा मोदी हे बाळासाहेबांना जाऊन मातोश्रीवर भेटणार अशा पद्धतीची चर्चा सुरू असताना बाळासाहेब आणि मोदी यांच्यामध्ये गोरेगावमध्ये बैठक झाली होती, भेट झाली होती आणि त्यावेळी बाळासाहेबांचं पहिलं वाक्य होतं की गुजरात का लायन और महाराष्ट्र का शेर दोनों एक दूसरे को मिल रहे हैं. आणि मोदींचं ते प्रसिद्ध छायाचित्र त्यांनी बाळासाहेबांना वाकून नमस्कार केल्याचं हे त्याच वेळेचं आहे. पण मात्र मोदी यांनी दीर्घकाळात म्हणजे त्यांच्या ह्या राजकीय कारकिर्दीमध्ये मातोश्रीवर जाऊन बाळासाहेबांची भेट घेतल्याचा इतिहास नाही किंवा तसा कुठलाही ठोस दाखला सापडत नाही. आता मुळामध्ये प्रश्न असा आहे की एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर balasaheb thackeray यांचं छायाचित्र वापरलं, त्याच्यावरून सुरुवातीला काही वेळा टीकाही झाली. इकडे आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असं बघतो की अजित पवार यांनी जेव्हा शरद पवारांचं छायाचित्र वापरायला सुरुवात केली तेव्हा शरद पवारांच्या पक्षाने सर्वोच्च न्यायालयात धाव घेऊन यांना हे छायाचित्र वापरण्यापासून मज्जाव करावा अशा पद्धतीचा अर्ज केला आणि त्यामुळे अजित पवारांना शरद पवार यांचं छायाचित्र वापरण्याला बंदी केलेली आहे. पण तसा अर्ज उद्धव ठाकरे यांनी केलेला नाही. त्याचप्रमाणे चिन्हाच्या बाबतीतही जेव्हा शरद पवारांच्या पक्षाने अर्ज केला तेव्हा साहजिकच हे न्यायप्रविष्ट प्रकरण आहे अशा पद्धतीचा उल्लेख करून ते चिन्ह वापरायला न्यायालयाने त्यांना परवानगी दिलेली आहे. उद्धव ठाकरे यांनी याही बाबतीमध्ये कुठलाही निर्णय घेतलेला नाही किंवा तसा अर्ज न्यायालयामध्ये केलेला नाही. उद्धव ठाकरे यांची भूमिका थोडीशी वेगळी दिसते. उद्धव ठाकरे यांची भूमिका अशी आहे की आपल्यामधून म्हणजे शिवसेनेमधून बाहेर पडलेली ही जी मंडळी आहे तर ती बाळासाहेबांचा वापर केल्याशिवाय राजकारण करू शकत नाही. हाच संदेश बाळासाहेबांचं छायाचित्र जेव्हा जेव्हा ते वापरतील तेव्हा लोकांमध्ये जाईल आणि त्याचा फायदा एक इमोशनल म्हणजे त्याच्यातून फायदा हा आपल्याला मिळेल अशा पद्धतीचं उद्धव ठाकरे यांचं गृहीतक आहे. त्याचप्रमाणे चिन्हाच्या बाबतीतही उद्धव ठाकरे यांचं असं म्हणणं आहे की या बाबतीमध्ये जी काही अंतिम लढाई व्हायची ती होईल. मधल्या काळामध्ये आत्ता अशा पद्धतीने जसं राष्ट्रवादींनी केलं तशा पद्धतीने काही रिलीफ मिळवावा किंवा तशा पद्धतीने काही न्यायालयाकडून आदेश मिळवावे अशी सुद्धा भावना उद्धव ठाकरेंची नाही. म्हणजे एकूणच उद्धव ठाकरेंची भूमिका ही या सगळ्या प्रश्नाकडे एक भावनिक नजरेने पाहण्याची आहे. आता बाळासाहेबांचं छायाचित्र वापरण्याची 2-3 कारणं असू शकतात. एक तर एकनाथ शिंदे त्यांच्याबरोबर आहेत, त्या शिवसेनेकडे धनुष्यबाण हे चिन्ह आहे आणि त्यामुळे हीच बाळासाहेबांची शिवसेना आहे असं दाखवण्याचा एक प्रयत्न हा यामागचा हेतू असू शकतो. दुसरं असं की राज ठाकरे हे सुद्धा आता भाजप बरोबर आहेत आणि भाजपने त्यांना आपल्याबरोबर घेतलेलं आहे. म्हणजे ठाकरे या आडनावाचा एक नेता हा आत्ता महायुतीमध्ये आहे आणि त्यामुळे ठाकरे या आडनावाशी बाळासाहेब यांचंच नातं असल्यामुळे राज ठाकरे यांचं साहजिकच बाळासाहेबांचं छायाचित्र हे भाजपने या जाहिरातीमध्ये वापरलं असू शकतं. तिसरा आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो असा आहे की आत्ता जे पहिल्या फेरीची मतदान झालंय तर त्याच्यामध्ये साधारण मतदानाचा टक्का हा 4% घसरलेला आहे. आणि जर आपण बघितलं तर भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांना जी मतं 2019मध्ये मिळाली त्याच्या तुलनेमध्ये जवळपास यावेळेला मतदानाचा जो त्यांना मिळालेला मतदानाचा टक्का घसरला आहे तो जवळपास 5.32% एवढा आहे. साधारण काँग्रेसच्या ज्या जागा आहेत त्याच्यावरचं जे मतदान घटलेलं आहे ते 2.50%, 51% म्हणजे 2.5% आहे. हिंदी भाषिक जी राज्य आहेत म्हणजे जिथून भाजपला खूप मोठ्या प्रमाणावर मतदान झालं आणि त्याच्यामुळे सत्ता आली, तिथलं घटलेलं मतदान हे मागच्या वेळी जे 65% होतं ते आता 59% आलेलं आहे. बिहारसारखं राज्य आहे जिथे नितीश कुमार यांना सोबत घेऊनही मतदानाचा टक्का घसरलाय, मागच्या वेळी 53% होतं ते आता 49% आलेलं आहे.
मध्य प्रदेशात सुद्धा 75% मतदान 19मध्ये झालं होतं, आता 67% झालं आहे. आणि उत्तर प्रदेश, ज्या राज्यानं मोदींना खूप मोठ्या प्रमाणावर साथ दिली, तिथं 66% मतदान मागच्या वेळी झालं होतं, आता ते 61% झालं आहे. महाराष्ट्रात सुद्धा म्हणजे आता मुंबई आणि MMR जो परिसर आहे या ठिकाणी मतदानाचं प्रमाण घटू नये याच्यासाठी जबाबदारी काही पदाधिकाऱ्यांवरती भाजपने सोपवायचं निश्चित केलेलं आहे, अशा बातम्या येत आहेत. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर बाळासाहेब आपल्यासोबत नसतील तर कदाचित महाराष्ट्रामध्ये आपल्याला त्याचा त्रासदायक होऊ शकतं, ते मतदानाचा टक्काही घसरू शकतो. आपल्या जागांवरती जिथं भाजपचे उमेदवार आहेत, स्ट्रॉंग उमेदवार आहेत, तिथं मतदानाचा टक्का घसरू शकतो आणि त्याचा फटका बसू शकतो. ही भीती वाटल्याने किंवा ह्याच्याबद्दल एक साशंकता असल्यामुळे सुद्धा कदाचित <clears throat> मोदींबरोबर बाळासाहेबांचं छायाचित्र हे जाहिरातीमध्ये मला वाटतं ठळकपणे दाखवलेलं आहे, कारण त्या जाहिरातीमध्ये अन्य कुणीच नेते नाही आहेत, मोदी आहेत आणि balasaheb thackeray आहेत. त्यामुळे बाळासाहेबांच्या शिवाय महाराष्ट्रामध्ये आपल्याला राजकारण करता येणार नाही. शिवसेनेवरती, उद्धव ठाकरेंच्या पक्षावरती जर मात करायची असेल तर त्याच्यासाठी बाळासाहेबांची छबी ही आपल्याला वापरणं गरजेचं आहे. याची जाणीव मला असं वाटतं या पहिल्या टप्प्यातल्या मतदानानंतर भाजपला प्रकर्षाने झालेली आहे आणि त्यामुळेच कुठेतरी मला असं वाटतं बाळासाहेबांच्या छायाचित्राचा वापर मोदींनी केलेला आहे.